नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, काल एक अशी व्हिडिओ क्लिप यूट्यूबवरच बघितली, मूळ चॅनेलवर कुठच्या आहे मला माहीत नाही, आठवत नाही, पण बातमी होती ते चालली. सगळे चॅनेलवाले आपलंही रेकॉर्डिंग झालेलं किंवा प्रक्षेपित झालेलं जे काय असतं ते यूट्यूबवर टाकतात आणि अगत्याने सांगतात आमचं यूट्यूब चॅनेलसुद्धा सबस्क्राईब करा. तर अशीच कुठच्या तरी मराठी वृत्तवाहिनीची एक यूट्यूबची क्लिप बघितली, ती अर्थात सुप्रियाताई सुळे यांची होती, ज्या सुळे पवार गटाच्या एक ज्येष्ठ नेते आहेत, लोकसभेतल्या नेते आहेत, लोकसभेच्या मला वाटते 3 टर्मच्या लोकसभा सदस्य आहेत, त्याच्या आधी त्या राज्यसभेत होत्या. अशा सुप्रियाताईंनी एक मोठी भीष्म प्रतिज्ञा केल्याची ती बातमी आहे की पुढचे 10 महिने त्या आता बारामतीमध्ये ठाण मांडून बसणार आहेत, म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघातच राहणार आहेत. आणि आपण जे बोलतोय तो आपला निर्धार किती पक्का आहे हे सांगण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी सुप्रियाताईंनी एक मोठा हवाला किंवा पुरावा दिलेला आहे की आपण आपल्या नवऱ्याला, पतीला आणि मुलांना सांगितले की आता यापुढचं घर तुम्ही सांभाळा, 10 महिने मी बारामतीतच बसणार आहे, म्हणजे घरी पण जाणार नाही, असा एक त्याच्यातला सूचित इशारा आहे. 15 वर्ष जवळजवळ लोकसभेचं सदस्यत्व आणि बारामती लोकसभा मतदारसंघाचंच प्रतिनिधित्व केल्यानंतर सुप्रियाताईंना त्याच मतदारसंघात पुढचे 10 महिने ठाण मांडून कशाला बसायचे हा प्रश्न मला पडला. आणि मी सहज म्हणून परत एकदा ती जी बातमी आहे त्याच्या खालची तारीख वगैरे तपासण्याचा प्रयत्न केला की सुप्रियाताई 10 वर्षापूर्वी असं काय 15 वर्षापूर्वी बोलल्यात का की नव्या नव्या बारामतीच्या खासदार म्हणून निवडून आल्या आणि त्यानंतर आपण आपल्या मतदारसंघाला अधिकाधिक वेळ द्यायचा म्हणून आता बारामतीमध्येच मुक्काम ठोकून बसायचं असं त्यांनी ठरवलं आहे का? तर नाही. 2023 मधलीच ह्या 2-4 दिवसातली क्लिप होती. आणि मग मला गंमत वाटली की असं ठाण मांडून बसायची सुप्रियाताईंवर वेळ का आली आहे? ज्या सुप्रियाताई अगदी घरी झोप काढून सुद्धा बारामती मतदारसंघातून अगदी आरामात प्रचंड बहुमताने लोकसभेत निवडून येत होत्या, अशा सुप्रियाताईंना आता बारामती मतदारसंघामध्ये परत निवडणूक लढवायची तर 10 महिने ठाण मांडून कशाला बसायचं आहे, हा प्रश्न मला पडला. याचं कारण असं आहे की 2014 आणि 2019 या लागोपाठच्या दोन निवडणुका सुप्रियाताईंसाठी सोप्या नव्हत्या. 2014मध्ये तर महादेव जानकर हे महायुतीचे उमेदवार कमळ चिन्ह न घेता कप बशी चिन्ह घेऊन उभं राहिले म्हणून सुप्रियाताई थोडक्यात बचावल्या म्हणतात, कारण पवार कुटुंबातला कोणीही माणूस बारामतीमधून इतक्या कमी फरकाने कधीही निवडून आला नव्हता. असंही सांगितलं गेलं की 2014च्या झंझावती प्रचारामध्ये नरेंद्र मोदींनी बारामतीत येऊ नये अशी खास विनंती खुद्द शरद पवारांनीच मोदींना केली होती आणि मोदींनी ती मान्य केली. पण दुसरीकडे महादेवकर हे तरीही कमळ निशाणीवर उभे असते तर जो किंचित फरक पडला तो पडला नसता, कारण कमळ निशाणीवर मत देण्याची एक प्रचंड लाट 2014मध्ये आली होती. 2019मध्ये त्या अधिक फरकाने सुप्रियाताई जिंकल्या. पण मुद्दा असा आहे मित्रांनो, मुद्दा असा आहे की 15 वर्ष सलग तुम्ही तिथून निवडणूक लढवल्यानंतर आणि सतत सत्तेत वडील किंवा चुलत भाऊ असताना असं काय बारामतीमध्ये करायचं राहून गेले की सुप्रियाताईंना आता तिथे ठाण मांडून बसायची पाळी आली. लोकमान्य आणि लोकप्रिय नेता कसा असतो हे शरद पवारांनी सुद्धा दाखवलेलं आहे. बारामती हा सुप्रियाताईंना वडिलांकडून आंदण मिळालेला मतदारसंघ आहे, जिथून शरद पवार हे आपल्या इशाऱ्यावर कोणालाही निवडून आणू शकत होते. मला आठवतं मित्रांनो, 1980ला म्हणजे जनता पार्टीचं सरकार कोसळलं दिल्लीतलं आणि ज्या मध्यावधी निवडणुका लोकसभेच्या झाल्या तेव्हा मला वाटतं शरद पवार पहिल्यांदाच बारामती मतदारसंघातून लोकसभेला उभे राहिले होते. आणि महाराष्ट्रामध्ये 48 पैकी मला वाटते 42-43 जागा काँग्रेसने जिंकल्या होत्या. त्यामध्ये बाकी विरोधातून आलेले मधु दंडवते कोकणातून आले होते, शरद पवार हे बारामतीतून आलेले होते आणि तुमचे साहेबराव पाटील डोणगावकर छत्रपती संभाजीनगर किंवा औरंगाबादमधून निवडून आले होते. अशा 4-5 जागा सोडल्या तर इंदिरा लाट इतकी जबरदस्त होती, इतकी जबरदस्त होती की यशवंतराव सुद्धा सातारा मतदारसंघातून आयुष्यातल्या सगळ्यात कमी मतांच्या फरकाने निवडून आले होते.
हे मी एवढ्यासाठी सांगतोय की त्यानंतर पुढे विधानसभेची निवडणूक लढवली शरद पवारांनी, ते आमदार झाले, विधानसभेत विरोधी नेता झाले, पण महाराष्ट्राच्या राजकारणात राहिले आणि त्यांनी बारामती लोकसभेचा राजीनामा दिला होता. त्यांच्या जागी त्यांनी संभाजीराव काकडे या जनता पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आणि निवडून आणलं होतं. 2080 नंतरची गोष्ट सांगतोय. मुद्दा असा आहे मित्रांनो की हे जे शरद पवारांचं होतं जे काय की त्यांना मतदारसंघात अर्ज भरला की थांबावं लागत नव्हतं, इतका शरद पवारांचा बारामती हा बालेकिल्ला मानला गेला. 91मध्ये त्यांनी अजित दादांना तिथून निवडून आणलं. मग पुढे काय म्हणतात ते लोकसभेला निवडून गेले, परत पोटनिवडणुका झाल्या वगैरे वगैरे. सांगायचा मुद्दा असा की पवार कुटुंबाने 1980 पासून गेल्या 43 वर्षामध्ये बारामती हा आपला बालेकिल्ला बनवून ठेवला आहे आणि त्यामुळेच कसलेही कष्ट न घेता सुप्रियाताईसुद्धा नुसता अर्ज भरून टाकला की काम संपलं, त्या जिंकल्या हे गृहीत धरलं जायचं, दाखवायला 4-5 सभा घ्यायच्या. आणि शरद पवारसुद्धा प्रचार संपायच्या अखेरच्या दिवशी बारामतीमध्ये प्रचाराला यायचे, इतकी हक्काची जागा होती. 2009मध्ये शरद पवारांनी ती जागा मुलीला आंदण दिली आणि बाजूच्या माढा मतदारसंघातून ते लोकसभेवर निवडून गेले होते. हा सगळा इतिहास एवढ्यासाठी सांगितला की आपण बारामती ठाण मांडून बसतो, आता कुटुंब आणि संसार हा नवऱ्याने सांभाळावा, मुलांनी सांभाळावा, अशा गर्जना सुप्रियाताईंना गेल्या 15 वर्षात कधीही कराव्या लागल्या नव्हत्या. तर आज अचानक हे का झालंय? गेलं वर्ष दीड वर्ष मी हे सातत्याने सांगतोय की बारामती मतदारसंघाला सुरुंग लावण्याचे डावपेच हे दिल्लीतून खूप आधीपासून योजले गेलेले आहेत. देशातले 160 लोकसभा मतदारसंघ जिथून भाजपचा उमेदवार कधी निवडून आला नाही किंवा गेल्या निवडणुकीत कमी अधिक फरकाने पराभूत झाले, हे मतदारसंघ शोधून त्याचा अभ्यास करून 2024च्या निवडणुकीत तिथे दणदणीत मतांनी आपला उमेदवार निवडून आणण्याची योजना भाजप गेल्या 1.5 वर्षापासून राबवतोय. आणि त्यामध्ये एक लक्ष जर बारामती हा मतदारसंघ असेल तर मग बारामती हा मतदारसंघ सुप्रियाताईंसाठी सोपा राहिलेला नाही, हे मी वारंवार सांगत होतो. ज्यावेळेला अजितदादा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच होते आणि अजितदादा राष्ट्रवादी पक्षात असणं हे सुप्रियाताईंसाठी किती आवश्यक आहे हे गेल्या लोकसभा निवडणुकीचे विधानसभावार आकडे बघितले तरी तुमच्या लक्षात येऊ शकतं. इतर 5 विधानसभा मतदारसंघ आहेत, काय तो खडकवासला, भोर, पुरंदर, इंदापूर आणि काय दुसरा एक आहे तो विसरलो मी. तर या 5 मतदारसंघापैकी 2 मतदारसंघात भाजप आहे, 2 मतदारसंघात काँग्रेस आहे आणि 2 मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे आमदार आहेत. आणि राष्ट्रवादीचे दोन्ही आमदार म्हणजे अजितदादा आणि ते भरणे हे आता अजितदादा गटामध्ये म्हणजे महायुतीत आलेले आहेत आणि 2 तर काँग्रेसमध्ये आहेत, उरलेले 2 हे भाजपचे आहेत. म्हणजे महायुतीत 4 आमदार आणि अवघे 2 आमदार ते सुद्धा राष्ट्रवादी सुळे पवार गटाचे नाहीत, अशी बारामतीची परिस्थिती आहे. आणि आणखीन एक मोठी गोष्ट लक्षात घ्या की खडकवासला आणि तो राहुल कुल यांचा मतदारसंघ हे भाजपकडे असले आणि उरलेले काँग्रेसकडे असले 2, तरी जे 2 राष्ट्रवादीकडे आहेत त्यांची मतं जर सुप्रियाताईंच्या विरोधात गेली तर मग लोकसभा बारामती हा सोपा मतदारसंघ राहत नाही. आणि त्या चिंतेने सुप्रियाताईंना भेडसावलेलं आहे. कारण काल परवाच अजितदादांनी अगदी लोकसभेचे कुठले मतदारसंघ लढवणार त्यामध्ये शिरूर, सातारा, बारामती याचा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. आणि आजसुद्धा सुप्रियाताई अजितदादा गटामध्ये नाही आहेत. त्यामुळे सुप्रियाताई बारामती लढणार असतील तर त्यांच्या विरोधात अजितदादांच्या गटातर्फे महायुतीचा उमेदवार उभा केला जाणार ही अजितदादांनी आत्ताच ग्वाही दिलेली आहे. आणि फरक लक्षात घ्या मित्रांनो, लोकसभेला बारामती विधानसभा क्षेत्रामध्ये जितकी मतं सुप्रियाताईंना मिळाली त्यापेक्षा विधानसभा निवडणुकीत अजितदादांना अधिक मतं मिळतात. हा फरक आहे. म्हणजे सुप्रियाताईमुळे बारामती विधानसभा क्षेत्रातली लोकसभेच्या वेळची मतं कमी होतात, विधानसभेच्या वेळेला म्हणजे अजितदादा राष्ट्रवादी ही मतं वाढतात आणि सुप्रियाताई राष्ट्रवादी म्हटल्यानंतर बारामती हा तालुका किंवा विधानसभा क्षेत्र आहे तिथे मतं कमी होतात.
आता त्यात ज्याची मतं वाढतात तोच विरोधात उभा टाकणार असेल तर खुद्द बारामती विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये सुप्रियाताई आजच मागे पडल्यात असा सरळ सरळ अर्थ आहे. दुसरीकडे बाजूच्या इंदापूर या विधानसभा क्षेत्रामध्ये तिथले अतिशय ज्येष्ठ आणि जुने नेते भाजपात गेलेत, पाटील, हर्षवर्धन पाटील, आणि निवडून आलेले महायुतीत आलेत राष्ट्रवादीच्या निमित्ताने. त्यामुळे परत इंदापूर वांद्यात आहे. बाजूला पुरंदर काँग्रेसकडे आहे, पण पुरंदर ही लढत इतकी टफ आहे की तिथे शिवसेनेचे माजी आमदार मंत्री विजय शिवतारे हे सुप्रियाताईंना पाडायला आणि पवारांना धक्का द्यायला टपलेले आहेत आणि शिवतारे आणि अजितदादा यांची पुरंदरमध्ये बेरीज झाली तर तोही मतदारसंघ वांद्यात जातो. खडक वाचला तर बारामतीच्या बाहेर पुणे शहराचा मतदारसंघ आहे. थोडक्यात बारामती ही आता पूर्वीसारखी सोपी राहिली नाही याची जाणीव सुप्रियाताईंना झाली आहे आणि त्यातूनच 10 महिने आता बारामती मतदारसंघात ठाण मांडून बसणार ही घोषणा सुप्रियाताईंनी केलेली आहे. पण तरीही मला त्यातला एक अर्थ कळला नाही. सुप्रियाताईंना बारामती लोकसभा मतदारसंघात जी निवडणूक होणार आहे ती 5 महिन्यांनी होणार आहे हे माहिती नाही का? कारण एकदा ती निवडणूक संपली त्यानंतरचे पुढचे 5 महिने सुप्रियाताई त्या मतदारसंघात ठाण मांडून नेमकं करणार आहेत काय? जिंकलेले असोत किंवा हरलेले असोत, पुढचे 5 महिने निवडणूक झाल्यावर सुप्रियाताईंनी बारामतीमध्ये ठाण मांडण्यामध्ये नेमका काय अर्थ आहे त्यांना तरी कळलंय का? की निवडणूक कधी आहे याचा सुद्धा सुप्रियाताईंना पत्ता नाही. कुठच्याही परिस्थितीत मे महिना शेवट 2024ला लोकसभेच्या निवडणुकांची मतदान आणि मतमोजणी संपलेली असेल आणि त्यातच बारामतीचं मतदानसुद्धा होऊन जाणार आहे, मतमोजणी होऊन जाणार आहे. आणि ती होऊन गेल्यानंतर पुढचे 5 महिने म्हणजे ऑक्टोबरपर्यंत सुप्रियाताई काय करणार आहेत हा प्रश्न पडतो. आणि म्हणून मला कळलं नाही की 10 महिने हा आकडा आला कुठून, की मग वेगळं काहीतरी डोक्यात सुप्रियाताईंच्या चाललंय का, की लोकसभेला पडलं तर पुढे 5-6 महिन्यांनी त्याच बारामतीच्या विधानसभा मतदारसंघात सुद्धा विधानसभेची निवडणूक होणार आहे. मग सुप्रियाताई ह्या विधानसभेसाठी बारामतीतून उमेदवारी करणार आहेत का सुळे पवार गटाकडून?
कारण ऑक्टोबरपर्यंत 24च्या विधानसभेची मुदत आहे आणि त्यामुळे सप्टेंबर 2024मध्ये विधानसभांच्या निवडणुकांची घोषणा होणार आहे आणि ते मतदान संपल्यावरच सुप्रियाताईंनी दिलेली 10 महिन्याची मुदत संपणार आहे. त्यामुळे 10 महिने असं सुप्रियाताई का म्हणाल्या हा प्रश्न अतिशय गंभीर आहे, ज्याच्याकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. सुप्रियाताई ह्या इतक्या गाजलेल्या संसदपटू आहेत की अनवधानाने काहीतरी बोलून गेल्या असं म्हणता येणार नाही. ज्या अर्थी त्या बोलल्यात त्या अर्थी त्यामध्ये काहीतरी तथ्य असलं पाहिजे आणि तथ्यामध्ये काहीतरी सत्य असलं पाहिजे. आणि मग सत्य शोधायला गेल्यावर कळतं की सुप्रियाताई लोकसभेत आपण पराभूत होऊ तर मग विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीला लगेच लागायचं म्हणून 10 महिने सांगतायत असा अर्थ काढता येतो. तुम्हाला आठवतं मित्रांनो, गेल्या लोकसभा निवडणुकीत शेवटचा महिना उजाडला आणि मतदानाला 10-15 दिवस उरले असताना राहुल गांधींना सुद्धा जाणीव झाली होती की अमेठीतले मतदार आपल्याला हाकलून लावायला टपलेले आहेत. तेव्हा पळत पळत जाऊन त्यांनी केरळच्या वायनाड मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरला होता, म्हणून ते लोकसभेत जाऊ शकले, कारण अमेठीत पराभूत झाले. सुप्रियाताईंना तसंच काहीतरी अंतर्मन सांगतंय का की लोकसभा बारामती आपल्या हातून ऑलरेडी निसटली आहे, तर कमीत कमी बारामती किंवा उरलेल्या 5 पैकी एका विधानसभा मतदारसंघात आपल्याला आमदार होता येईल का, अशा चिंतेने सुप्रियाताईंना ग्रासलंय का? आता तुम्ही म्हणाल सुप्रियाताई राष्ट्रीय नेते आहेत, त्या विधानसभेत कशा येतील, राज्याच्या निवडणुकीत कशा येतील? मित्रांनो, राज्यसभेत निवडून येण्यासाठी त्या पक्षाचे विधानसभेमध्ये कमीत कमी 40पेक्षा अधिक आमदार असावे लागतात. आज शरद पवारांच्या सुळे पवार गटाकडे विधानसभेत 40 आमदार उरलेले नाहीत, 13 का 14 आमदार शिल्लक आहेत आणि शिवसेनेला बरोबर घेतलं तरी 40चा आकडा जमत नाही आणि काँग्रेसचा आकडाच 44 असल्यामुळे काँग्रेस आपल्यातली 10 मतं सुप्रियाताईंना राज्यसभेवर पाठवण्यासाठी देण्याची बिलकुल शक्यता नाही. आणि म्हणून लोकसभा हरलोच तर राज्यसभेचे दरवाजे आमदार संख्येच्या तोकडेपणामुळे बंद आहेत.
तर मग बारामतीतून विधानसभा लढवावी, अजितदादाशी आमने सामने टक्कर द्यावी, चुलत भावाशी, थोरल्या भावाशी. असं काय घोळतंय का? नसेल तर 10 महिने बारामतीत ठाण कशाला मांडायचं? सुप्रियाताईंना कुठल्या तरी त्या भुरट्या माईक घेऊन धावणाऱ्या पत्रकारांनी हा प्रश्न विचारावा की मे महिन्यात निवडणूक लोकसभेची संपणार आहे, तर तुम्ही 10 महिने म्हणजे ऑक्टोबर शेवटपर्यंत बारामतीत नेमकं करणार काय आहात? मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.